भाजपा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांना हैदराबादहून ईमेलद्वारे धमकी, शहरात खळबळ, राजापेठ पोलिसात गुन्हा दाखल. शहराच्या कायदा सुव्यवस्थेला हादरा देणारी आणि लोकप्रतिनिधींना थेट लक्ष्य करणारी धक्कादायक घटना अमरावतीत उघडकीस आली. पंचवटी चौकातील वादग्रस्त बॅनर प्रकरणात कारवाईची मागणी केल्यानंतर अमरावतीचे राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांना हैदराबाद येथून अनोळखी व्यक्तीने ईमेलद्वारे धमकी दिली आहे. या गंभीर प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात तसेच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्राप्त माहितीनुसार संबंधित ईमेलमध्ये खासदारांना लक्ष्य करून अतिशय आक्षेपार्ह व भय निर्माण करणारे संदेश पाठवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच खासदार बोंडे यांनी तातडीने राजापेठ पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनीही विषयाची गंभीर दखल घेऊन त्वरित गुन्हा नोंदवला. सायबर तज्ज्ञांच्या मदतीने ईमेल पाठविणाऱ्याचा माग काढण्यासाठी प्रयत्न सुरू असून ईमेल हैदराबादहून पाठवण्यात आल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालं आहे. कोणतीही व्यक्ती धमकी देऊन लोकप्रतिनिधींवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्यावर कठोर कारवाई केली जाईल, असं राजापेठ पोलिसांनी स्पष्ट केलं. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून वादग्रस्त बॅनर प्रकरणाला आता नवे वळण मिळाले आहे. पुढील तपास राजापेठ पोलीस स्टेशनद्वारे सुरू आहे.